पाण्याची टंचाई जाणवत असल्यानं कैद्यांकडून खड्डे खोदून घेण्याची वेळ जिल्हा कारागृहावर आली. किडवाई चौक इथं तुरुंगातील कैदी खड्डे खोदत असल्याचं पाहून बघ्यांची गर्दी वाढली.
सोलापूर शहरात पाण्याची सध्या मोठी ओरड सुरू आहे. या कारभाराचा फटका अगदी जिल्हा कारागृहाला सुद्धा बसला. पाण्यासाठी महापालिकेकडं विचारणा इथल्या प्रशासनानं केली, पण आम्ही केवळ नळ जोडणी करून देऊ, खड्डे मात्र तुमचं तुम्ही बघा, असं महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं सुनावलं. एरवी तुरुंग वगैरे म्हटलं की भल्या भल्यांना धडकी भरते, पण आमच्या पालिकेनं यांना देखील जुमानलं नाही. पाणीच नाही म्हटल्यानंतर जिल्हा कारागृहानं स्वतःच खड्डे मारून घेण्याचा निर्णय घेतला. हे खड्डे चक्क तुरुंगातील कैद्यांकडून खोदण्यात आले. किडवाई चौक परिसरातील तुरुंगातील कैदी खड्डे खोदत आहेत हे चित्र औत्सुक्याचं ठरलं आणि या परिसरात बघ्यांनी मोठी गर्दी केली. अगदी बंदोबस्तात भर उन्हात खड्डे मारण्याचं काम सुरू होतं. कैद्यांनी कोणत्या प्रकारची कामं केली असतील ती त्यांनाच ठाऊक, पण पाण्यासाठी तुरुंगाबाहेर येऊन भर वस्तीत खड्डे मारण्याची वेळ या मंडळींवर आली. सर्वत्र याचीच चर्चा होती. धन्य तो पाणी पुरवठा विभाग असंच म्हणायचं, दुसरं काय.